मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या वृद्धाला सिटीलिंक बसने धडक दिल्याने वृद्धाचा आज पहाटे मृत्यू झाल्याची घटना घडली आहे आणि या घटनेचा संपूर्ण CCTV camera Lokshastra न्यूजच्या हाती लागला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, भाऊसाहेब गेनुजी बांदेकर, वयवर्ष 72, राहणार सातपूर कॉलनी, या सकाळी 5:45 वाजेच्या दरम्यान मॉर्निंग वॉकसाठी ESI ground येथे जात असताना छत्रपती शिवाजी विद्यालय समोरून आले असता समोरून आलेली MH 15 GB 7709 या क्रमांकाची सिटीलिंक बस भरधाव वेगाने आली व बस चालकाने बांदेकर यांना मागून धडक दिल्याने ते जखमी झाले. त्यांना स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे नेले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतले असून या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मुसळे हे करीत आहे आणि हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. बघूयात सविस्तर.
काही मी तर राहायला वरती आहे, खाली ॲक्सिडेंट झालेला. ते बसवाले त्या बाबांना नाही का साईडला बॉडी ठेवून त्यांचा पळून जाण्याचा विचार होता. मी खाली उतरल्यानंतर ते इथनं पळून गेले. बस तशीच रस्त्यात ठेवून दिली. पॅसेंजर पण तसंच बसले. इथले बाकीचे गल्लीतले माणसं आले. त्यानंतर त्या बाबांना घेतलं, मग हॉस्पिटलला घेऊन गेले ते तिथनं. काय काय बाबांना त्या बसवाले उडवून बाबा खाली पडलेले. खाली पडल्यानंतर ते साईडला ठेवून जाणं, पळून जायचा विचार होता त्यांचा.
सकाळी रोजच्या म्हणजे त्यांची रोजची नियम होता की ते सकाळी रोज जॉगिंगला जात असायचे. तर सकाळी 6 वाजता ते जात असतात ना, मागून बस अतिशय स्पीडने आली. सकाळी मोकळा रोड होता आणि बसचा कोपऱ्याचा धक्का लागला आणि ते बसच्या पुढं आले.
आणि मग त्या चाकाखाली सापडले गेले.
चाकाखाली सापडले गेले.
चाकाखाली नाही, बसनी स्पीडवर आला, कॉर्नर त्याला कव्हर झाला नाही आणि साईडला चालू होतं.
म्हणजे धक्का लागून
डॅश मारला, डायरेक्ट समोर.
समोरच पडले बसच्या.
त्यांचं पूर्ण नाव काय होतं?
भाऊसाहेब
बांदेकर. बांदेकर मामा म्हणूनच ते ओळखले जायचे पूर्ण कॉलनीमध्ये.
भादेकर मामा म्हणून परिचित होते.
मायकोचे माजी कर्मचारी पण ते होते.
सर्व कानबाईचे ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे त्यांना टर्नच मारता येत नाही.
काय झालं?
कानबाईचे ड्रायव्हर आहे सर्व कॉन्ट्रॅक्टमध्ये, त्यांना टर्न मारताच येत नाही आणि ते
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.